राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाची शहर कार्यकारिणी शहराध्यक्ष संतोष पवार यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केली. या कार्यकारिणीत एकशे चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळ घालून ही कार्यकारिणी तयार करण्यात आल्याचे सांगितले. राष्ट्रवादीचे शहर पदाधिकारी निश्चित करण्यासाठी नुकतीच अजितदादांच्या देवगिरी बंगल्यावर बैठक झाली होती, त्यानुसार निवड झाल्याचे संतोष पवार म्हणाले. नवे पदाधिकारी याप्रमाणे: जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, उपाध्यक्ष किशोर पाटील, अनिल उकरंडे, करेप्पा जंगम, भास्कर आडगी, व्यंकटेश पोगुल, राहुल क्षीरसागर, उमेश जाधव, संतोष लोंढे, शीतल गायकवाड, किरण कुमार शिंदे, अविनाश भडकुंबे, नितीन बंदपट्टे, बसवराज बुक्कानुरे, समर्थ राठोड, समर्थ बिराजदार, खजिनदार युवराज माने, प्रवक्ते नागेश निंबाळकर, सुहास सावंत या पदाधिकाऱ्यांसह सचिव, सहसचिव, कार्यकारिणी सदस्य अशा अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.